प्रशांत कोरटकर पोलिसांना अजून सापडत नसतानाच आता इतिहासकार इंद्रजित सावंतांना पुन्हा धमकी. इतिहासकार इंद्रजित सावंत यांना नागपुरातील प्रशांत कोरटकरनं दिलेली जीवे मारण्याची धमकी ताजी असतानाच आता पुन्हा एकदा नव्यानं धमकी देण्यात आली. त्यांना धमकीचा मेसेज आला नसून सावंत माजला थोड्या दिवसांचाच पाहुणा, घरी जाऊन खात्मा करू अशी नव्यानं धमकी देण्यात आली. केशव वैद्य नावाच्या व्यक्तीकडून ही धमकी देण्यात आली. केशव वैद्य नावाच्या व्यक्तीनं यूट्यूब चॅनलच्या कमेंटमधून ही धमकी दिली. दुसरीकडे इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्यानंतर तो मी नव्हेच असा दावा करणारा प्रशांत कोरटकर फरार का झाला याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. कोल्हापूर पोलिसांनी नागपुरामध्ये कोरटकरच्या घरात पाहणी करून माग काढण्याचा प्रयत्न केला असता तरी त्याचा थांगपत्ता लागलेला नाही. तो मध्य प्रदेशमधील बालाघाटला फरार झाल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांचं एक पथक तिकडे रवानाही झाले. धमकी मी दिली नाही म्हणणाऱ्या कोरटकरने अटकपूर्व जामिनासाठी पळापळ सुरू केल्याचं बोललं जात आहे.